कवितेचं नाव आहे कुठला चंद्रन कुठल्या चांदण्या. कुठला चंद्रन कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. आणि आता कळालं, आता असा निवांत घरी गेल्यावर असा काही अडचण नाही. कुठला चंद्रन कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. घराचा रिमोट तिच्याकडं, आमच्या तोंडाला नुसते चिकटपट्ट्या. साधा कढीपत्ता जरी आणायचा झाला तरी तिलाच विचारावे लागते. साधा कढीपत्ता जरी आणायचा झाला तर तिलाच विचारावे लागते. वाघ बाहेर काही खात असेल, म्हणजे सावंत सरांना सांगतो की आमच्याकडं सांगोल तालुक्यात उमऱ्यातून बाहेर पडलं की नवऱ्याला सगळे वाघ म्हणतात. घरात गेले होते सायलेंट मोबाईल असतं, वाघ म्हणतात. वाघ बाहेर काही खात असेल, घरात शिळे कालवणच पचवावे लागते. मी म्हणून टिकले, दिवसातून एकदा तर हे वाक्य घरात घुमतं. मी म्हणूनच टिकले, दिवसातून एकदा तरी हे वाक्य घरात घुमतं. आणि गेली चार दिवस माहेरला, तेवढंच घरात मन रमतं. घरात तिचाच गोंधळ, तिचाच कालवा. आणि तिच्या मैत्रिणींना ती सांगते, पदरात पडलं यो वटवट्या, कुठं आणला चंद्रन कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न, वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न, का हो मी तुम्हाला पहिल्यासारखी आवडते? वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न, का हो मी तुम्हाला पहिल्यासारखी आवडते? मी म्हणतो झालं गेलं जाऊ दे ना, आता कशाला विषय वाढवते. तिनं दूध गॅसवर ठेवायचं आणि उतू जाऊ नये म्हणून आम्ही उभं राहायचे. तिनं दूध गॅसवर ठेवायचं आणि उतू जाऊ नये म्हणून आम्ही उभं राहायचं. आणि आली चार दिवस मेवणी तर जास्त बोलायचं नाही, नुसतं लांबून पाहायचं. सगळं नियोजन तिचं, सगळी कामं पण तिचीच, सगळं नियोजन तिचं, सगळी कामं पण तिचीच. यासाठी वापरल्या जातात आमच्या हक्काच्या सुट्ट्या. कुठं आणला चंद्रन कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. अहो विठ्ठलापासून रुक्मिणी वेगळी राहिली, आपण की झाडकी पत्ती. खरंच रामदास स्वामी ग्रेट सावधान म्हटलं की पळून गेले. खरंच रामदास स्वामी ग्रेट सावधान म्हटलं की पळून गेले. आम्ही सर्वसामान्य लग्न म्हणलं की हुरळून आले. चार पाच वर्षात चांगले होरपळून निघाले. आता काही कांदा चिरा लसूण सोला नाही खोबरं किसा. आता काय कांदा चिरा लसूण सोला नाही तर खोबरं किसा. बघत बसा नुसत्या टीव्हीवरच्या नट्या. कुठं आणला चंद्रन कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. हे सगळं जरी खरं असलं तर इथं असणाऱ्यांसाठी कविता मांडतो की ती घरात असते म्हणून घर रोज बोलत असतं. ती घरात असते म्हणून घर रोज बोलत असतं. तिच्यामुळंच तर तुळशीचं वृंदावन डोलत असतं. ती असते घरात म्हणून जपला जातो प्रेम जिवाळा मायेचा ओलावा आपुलकीची नाती. ती असते घरात म्हणून जपला जातो प्रेम जिवाळा मायेचा ओलावा आपुलकीची नाती. तिच्यामुळंच तर जपल्या जातात, तिच्यामुळं तर तेवल्या जातात देवघरात निरंजनाच्या वाती. दुखलं खुपलं सगळ्यांचंच बघत असते ती.
दुखलं खुपलं सगळ्यांचंच बघत असते ती, दिवसभर किणकिणतात तिच्या बांगड्या, घरातल्या सगळ्यांसाठी जगत असते ती. अंगणाचं भकास उघडेपण पदरानं झाकत असते ती, अंगणाचं भकास उघडेपण पदरानं झाकत असते ती. नवऱ्याच्या मनगटातली खरी ताकद असते ती, नवऱ्याच्या मनगटातली खरी ताकद असते ती. ती असते घरात म्हणून तर परसबागेत फुलतात कळ्या, ती असते घरात म्हणून तर परसबागेत फुलतात कळ्या. ती अंगणातच थोपून ठेवते घरावर येणाऱ्या दुःखांच्या झळया. ऊन वारा असंख्य वादळांना ती झेलत असते, ऊन वारा पाऊस आणि असंख्य वादळांना ती झेलत असते. कधी आलंच उरात दुःख तर सांदी कोपऱ्यात जाऊन खोलत असते, कधी आलंच उरात दुःख तर सांदी कोपऱ्यात जाऊन खोलत असते. घरातल्या भिंतींना जिथं ढेपसा पडल तिथं लगेचच लिपत असते, घरातल्या भिंतींना जिथं ढेपसा पडल तिथं लगेचच लिपत असते. आणि सासरकडच्या सगळ्या नात्यांना तळहातावरच्या फोडासारखी जपत असते, सासरकडच्या सगळ्या नात्यांना तळहातावरच्या फोडासारखी जपत असते. आता मला सांगा, वर्षा सहा महिन्यातनं कधी मोजल्याच कुकरच्या शिट्ट्या तर बिघडलं कुठं? वर्षा सहा महिन्यातनं कधी मोजल्याच कुकरच्या शिट्ट्या तर बिघडलं कुठं? जगण्याचं वाळवंट काय असतं हे त्यांना विचारा ज्यांचं जगणं असतं एकटं. तरी तुम्हाला वाटलं तर तुम्हीच तुमचे भोगायचे भोग समजायचं. मागच्या जन्मीचा राहिला रट्या, कुठं आणला चंद्रन कुठल्या चांदण्या. रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. धन्यवाद.
धन्यवाद जवंजाळ सर. मनोरमा.